नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन निरंकारजी. दासी तर सुरुवातीला तुमची सगळ्यांची माफी मागेल का तर मोठा व्हिडिओ टाकून तब्बल दहा दिवस झाले. दासीला सुद्धा कसं तरी वाटते, पण नाविलाज होता. शेतातली कामं खरंच खूप जास्त होती, त्याच्यामुळे दासीला वेळच भेटत नव्हता. तुम्ही मला दरवेळेस ही शेतातल्या कामाचंच घराणं सांगतायत, पण नाही हो, तुम्हाला सांगाल घराणं, पण खोटं ह्या निराकारापासून नाही लपवू शकत. त्याच्यामुळे जे आहे ना ते दासी तुमच्या पुढे सत्य मांडण्याचा प्रयत्न करत असते. काही चुकत असेल तरी उदार अंतःकरणानं क्षमा करा. या दहा दिवसामध्ये बऱ्याच अशा कमेंट आल्यात की तुम्ही याच्यावर व्हिडिओ बनवा, याच्यावर व्हिडिओ बनवा. दासी खरंच प्रयत्न करेल की सगळ्याच्या कमेंटची उत्तरं देईल, पण आज एक अवतारवाणीचं पद निवडलेलं आहे, जे की कमेंटमध्ये सांगितलं होतं की अवतारवाणीचं दोनशे बहात्तर नंबरचं पद आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवा. दासी प्रयत्न करेल, काही चुकलं तर क्षमा असावी. बघा, अवतारवाणीच्या दोनशे बहात्तर नंबरच्या पदामध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत की नाना कर्मे आचरिली मी, अमा पैसे केले दान, धर्मजातीचे भूतशिरावर बहु केला ऐसा अभिमान, असुनी निरक्षर अन अज्ञानी समजत होतो मी विद्वान, नियमबद्ध मी कर्म करीतो मज होता याचा अभिमान, मुक्ती मार्ग मिळवण्यासाठी ग्रंथ नित्य वाचन केले. बघा काय म्हणतायत, मुक्ती मार्ग मिळविण्यासाठी ग्रंथ नित्य वाचन केले, समजल्या विना पाहिल्या विना स्तवन बडाईने केले. मुक्ती मार्ग हा तीक्ष्ण सुरीपरी कठीण चालणे त्यावरती, तुष्ट होय अवतार गुरु जर लाभे जीवनी सुख शांती. बघा, शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांनी हे सगळं एका सर्वसामान्य माणसाचं ब्रह्मज्ञानाच्या अगोदरची अवस्था सांगितलेली आहे. देव प्राप्त करण्यासाठी एखाद्याची तडपड, एखाद्याची धडपड, तडपडा म्हणतात ना, तशी गोष्ट आहे ही. म्हणजे बरंच काही केलं, बरेच काही कर्म केले. आता हे कर्म काही एका पद्धतीचं नसतं बरं का, त्याच्यामध्ये सगळं आलं, पूजा पाठ, होम हवन. भगवंताच्या प्राप्तीसाठी आजकाल आपण बघतो ना, जे काही लोक सगळं करतायत ते सगळं केलं, कितीही दान धर्म पुण्यही केलं, पण भगवंत मिळणार आहे का? एके ठिकाणी शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज म्हणतायत की जपा तपाने वशना होई, व्रत कर्माहून दूर असे, म्हणे अवतार सद्गुरु मिळता क्षणात प्रभूचे रूप दिसे. म्हणजे हे सगळं जरी केलं, जप तप होम हवन सगळं जरी केलं, आपल्याला क्षणिक समाधान मिळेल, क्षणिक सुख मिळेल, पण हा भगवंत मिळणार नाही. आणि हा भगवंत मिळाल्याशिवाय आपल्याला ते सुख भेटणार नाही जे आपल्याला सद्गुरु माताजी सांगतायत, सुकून, शांती अंतर्मनाची. बघा, पंढरपूरची आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला सगळीकडे दिंड्याचं वातावरण बघायला मिळतं. विचार जर करायला गेलं तर किती त्याग आहे हो त्या महात्म्यांचा. अहो, महिना महिना दीड दीड महिना ते घरापासून लांब असतात, ऊन वारा पाऊस काही बघत नाहीत.
आम्ही बघतो आमच्या शेताकडे जाताना आम्हाला रोज दिंड्या आढळतात. चालू पावसातही ते लोक घोंगता पांघरून किंवा छत्री घेऊन चालत असतात. चिखल म्हणत नाहीत, पाणी म्हणत नाहीत, म्हणजे खरंच भरपूर त्याग आहे त्यांचा. कशासाठी? ह्या भगवंतासाठी ना. पण खंत एका गोष्टीची वाटते की ज्यासाठी ते एवढ्या लांब आपलं घरदार सोडून, एवढा त्याग करून किंवा एवढे कष्ट सहन करून फिरतायत ना, ते त्यांना भेटत नाही. ते त्यांना जर पाहिजे असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त सद्गुरूकडेच जावे लागेल. तर संत तुकाराम महाराज सुद्धा एके ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे गुरु भजनी देव भेटे तदक्षणी, ठाईच बैसोनी करा एक चित्त. कशासाठी सांगितलं असेल संतांनी? असो, वारीला जाणं चुकीचं नाही किंवा दिंडीला जाणं चुकीचं नाही, पण आपण ज्या ठिकाणी जातोय ना, समजा आता आपण पंढरपूरला जातोय, मग ते पंढरपूर हे तीर्थस्थान बनलं कशामुळं हे अगोदर आपल्या लक्षात यायला पाहिजे ना. हो, ज्या पुंडलिकाची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या पुंडलिकानं आई वडिलांच्या सेवेसाठी भगवंताला विटेवर उभा केलं, मग आज आपण आपल्या आई वडिलांची तेवढी सेवा जरी नाही करू शकलो ठीक आहे, पण निदान त्यांचं मन तरी नाही दुखवणार एवढी जरी काळजी घेतली ना तरी भरपूर आहे. मग आई वडिलांची सेवा करणं हे त्या पंढरपूरमधून आपल्याला शिकायचंय. फक्त दिंडीत जाऊन उपयोग होणार नाही, शिकावं लागेल. प्रत्येक गोष्टीतून आपल्याला शिकावं लागेल. हे जे आपण जप तप पूजा हवन करू ना, तीर्थस्थाने जाऊ, गंगा स्नान करू, या सगळ्यांना आपल्याला क्षणिक सुख, क्षणिक समाधान मिळणार आहे, पण ते आत्मिक सुख मिळणार नाही. ते फक्त आणि फक्त त्या भगवंताच्या प्राप्तीनंतरच मिळणार आहे. सद्गुरूकडून ती ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यानंतरच मिळणार आहे. का तर दृष्टी तर प्रत्येकाला आहे, ज्ञानी आणि अज्ञानी दोन्ही पाहता दिसती एक समान शहेनशाजी म्हणतायत, पण ओळखीना अज्ञानी प्रभूला ज्ञानी जाणी तसे भगवान. दृष्टी तर सगळ्यांना सारखी दिलेली आहे या भगवंतानं. बघा, समजा आपण एखाद्या रस्त्यानं जात असू फोर व्हीलर मध्ये, आपली गाडी खराब झाली, आता तिथे मेकॅनिकलला बोलवलं, मेकॅनिकल आला, समोरून त्यानं त्या गाडीचं टोपण उघडलं, काय म्हणतात दासीला माहित नाही त्याला, पण ते टोपण उघडलं आणि त्याच्यात वाकून बघतो. आता आपल्यासारखा माणूस पण त्याच्यात वाकून बघतो, पण आपल्याला कळतं का त्यात काय झालंय म्हणून? ते फक्त त्या मेकॅनिकलला कळतं की त्यामध्ये काय गोंधळ झालाय, आपल्याला नाही कळत. आपल्याला काय कळणार कुठून वायर गेलंय कुठं, काही कळत नाही. ते त्याला कळतं. का? का तर त्याला त्या गोष्टीचं ज्ञान आहे. अहो, ज्ञान आणि अज्ञान म्हणजे आहे तरी काय? ज्या गोष्टीचं ज्याला ज्ञान आहे त्याचं अज्ञान तिथंच दूर होणार आहे. अज्ञान असं काही वेगळं कुठलं आणून ठेवलेलं नसतं. त्याला त्या मेकॅनिकलला त्या गाडीतल्या गोष्टीचं सगळ्या ज्ञान आहे म्हणून ते त्याला कळते. मग आपल्यालाही ह्या सद्गुरूनं ब्रह्मज्ञान दिले, ती ज्ञान दृष्टी दिली भगवंताला बघण्याची. का तर जेव्हा आपण एकमेकाला बघतो ना, ती एकमेकाला बघण्या अगोदर आपण अगोदर भगवंताला बघतो. का? का तर मला या सद्गुरूनं ते ज्ञान दिले, ती दृष्टी दिली.
मग ती दृष्टी घेतल्यानंतर ते ब्रह्मज्ञान मला आपल्या आचरणात उतरवायचे. म्हणजे हे ब्रह्मज्ञान दिल्यानंतर सद्गुरूनं मला सगळ्यामध्ये हा परमात्मा सांगितलाय. शहंशाहजी म्हणतायत की कोण धर्मजातीचा अभिमान करतोय, कोण विद्वत्तेचा अभिमान करतोय, तर कोण नियमबद्धतेचा अभिमान करतोय. पण हे सगळं जरी कोणाकडे असलं तरी त्याला आपोआप कधी देव भेटलेलाच नाही हो. त्यासाठी त्याला सद्गुरूच करावा लागतो. कितीही ग्रंथ वाचन केले, कितीही मुक्तिमार्ग मिळवण्यासाठी कितीही ग्रंथाचं जरी वाचन केलं तरी नुसतं त्या वाचन करण्यानंही कधी भगवंत मिळणार नाही. का तर समजल्याविना, पाहिल्याविना काहीच उपयोग नाही. असं शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज अवतारवाणीमध्ये म्हणतायत की ज्याचं तुम्ही वाचन करताय त्याचा अर्थच तुम्हाला नाही कळाला किंवा त्याला समजूनच तुम्ही नाही घेतलं तर तुम्हाला भगवंत कळणार आहे का? अहो, कुठल्याही ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की सद्गुरू जवळ जावं लागेल. देव सद्गुरू पाशी आहे वारंवार सांगू काय. त्यासाठी आपल्याला अगोदर सद्गुरूच करावा लागेल. नुसतं वाचन करून आपल्याला भगवंत कधी मिळणार नाही. का तर नुसतं भाकर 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 करून पोट कधी भरत नसतं, त्यासाठी भाकर खावी लागते. आणि त्यासाठी तो भगवंत जर आपल्याला खरंच पाहिजे असेल तर त्या सद्गुरूकडे जावं लागत असतं. पुढे शहंशाहजी म्हणतायत की मुक्ती मार्ग तीक्ष्ण सुरीपरी, कठीण चालणे त्यावरती. का असं म्हटलं असेल हो? संतांनी सुद्धा म्हणलंय की भक्ती नाही साधी भोळी, ती तर आहे सुळावरची पोळी. आणि आज आपल्याला एवढ्या सहज ब्रह्मज्ञान मिळाले ना, एवढ्या सहज हा देव कळालाय म्हणून कदाचित त्याची किंमत नसेल नाही का? का तर संतांनी किती तप त्याग केलेला आहे ह्याच्यासाठी, पण आपल्याला ते अगदी सहज मिळालेलं आहे. पण तरी संत म्हणतायत की भक्ती नाही साधी भोळी, ती तर आहे सुळावरची पोळी. म्हणजे ब्रह्मज्ञान घेऊन मुक्ती मिळेल का फक्त? नाही मिळणार. त्यासाठी कर्म चांगले करावे लागतील. नाहीतरी सुख आणि दुःख हा भगवंत आपल्याला देत नाही हो, आपली कर्म आपल्याला देत आहेत. जसं तुम्ही चांगलं कर्म कराल ना त्यानुसार तुम्हाला फळ मिळणार आहे. एके ठिकाणी भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण लिहित आहेत की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. असीला काही एवढे भगवद्गीतेमधले श्लोक पाठ नाहीत, पण आहेत कुठले तरी दोन चार, ते तरी निदान हे ब्रह्मज्ञानानंतर ती भगवद्गीता तरी उघडून बघण्याचा योग आलेला आहे आणि ते श्लोक वाचून त्याचा अर्थही बघण्याचा योग आला. बघा सत्संगजी, ज्यावेळेस भगवद्गीतेमधले श्लोक वाचायला घेतले ना तेव्हा त्यातलं काही कळतच नाही. एकतर वाचायलाच येत नाही, संस्कृत दासीला काही येत नाही अगोदरच, आणि जर समजा वाचलं तर त्याचा अर्थ कळत नाही, त्यामुळे त्या अर्थासहितच वाचावं लागतं, त्यावेळेस कुठंतरी कळतं.
सांगण्याचा भाव दासीचा एकच आहे की फक्त कर्म करत जायचंय, म्हणजे वाईट बी करायचंय असं काही नाही. फक्त चांगले कर्म केले तर आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे, वाईट कर्म केलं तर वाईट फळ आपोआपच मिळणार आहे. एके ठिकाणी म्हणतात ना, जब बोये बीज बबूल का तो आम कहाँ से पाए. जर बाबळीची झाडं लावत असाल तर आंबे कुठून भेटणार आहेत नाही का तुम्हाला? मग त्यासाठी आंब्याचीच झाडं लावावी लागतील नाही का? बघा, या सद्गुरूमुळं आपल्याला हा भगवंत मिळालेला आहे, हे ब्रह्मज्ञान मिळालेलं आहे आणि हा आनंद, हे सुख समाधान आपल्या जीवनामध्ये आलेलं आहे. आणि जर एखाद्याला वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये हा आनंद अजून आलेला नाही, हे सुख समाधान अजून आलेलं नाही, किंवा आपण म्हणत असू की एखाद्याच्या जीवनामध्ये अजूनही अज्ञान आहे, तर दासी तर म्हणेल की त्यांना ज्ञान मिळालंय पण ते अजून कळालेलं नाही. का तर अज्ञान ही काय अशी कुठली गोष्ट नाही मग जी इथं आणून ठेवायची म्हणून. ज्ञान कळालं की अज्ञान आपोआप दूर होत असतं. असो, दासीनं जसं जमल तसं या पदाचं विश्लेषण करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या बऱ्याचशा कमेंट येत आहेत की व्हिडिओ छान असतात म्हणून. दासी छोटासा प्रयत्न करत असते. सद्गुरू माताजीकडे एवढीच अरदास करेल की कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा, तुम्ही ज्या कमेंटमधून कौतुक करताय त्या गोष्टीचा दासीला अभिमान गर्व होऊ नये. त्या गाढवासारखी दासीची अवस्था होऊ नये. ज्या गाढवाच्या पाठीवर मूर्ती असते म्हणून लोक त्या मूर्तीला वंदन करत असतात, पण गाढवाला वाटत असतं कुठेतरी ते वंदन मला होतंय की काय. का तर हे विचार सद्गुरूचे आहेत, त्यामुळे हे कौतुकही सद्गुरूचंच असेल. दासीकडून जर काही चुकत असेल तर दासीला उदार अंतःकरणाने क्षमा करा आणि अशाच कमेंट पाठवत जा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवापर्यंतही जरूर शेअर करत जा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.